आता शेवटच्या त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं जे उदाहरण सांगितलं ते मी त्या कट्ट्यावर बसून ऐकत होतो मी आलो आपल्या अभंगवाणीमध्ये जे अमोघ शब्द आपल्या मुखांमधन रत्न बाहेर पडत होते ते मला दोन पाच मिनिट श्रवण करण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं करताना मला इतकंच आठवलं हो की माझ्या आईनं मला हे संस्कार दिले ती फक्त चौथी पास आहे आणि माऊली तिला भगवत गीता मुखत गत आहे हो म्हणजे तिनं मला सांगितलं यत्र योगेश्वर कृष्ण तत्र पार्थो धनुर्धुरा तत्र श्रीविजुतिधुर्वा तिरमतिर्मन हे तिनं मला सांगितलं माऊली आणि आजही मला मन मला अगदी सद्गतीत होत आहे की अध्यात्माची थाकत काय असते अध्यात्म काय असतं परमेश्वर चरणी लीन कसं व्हायचं परमेश्वराचे वारंवार आभार कसे मानायचे आणि ते आभार मानत असताना आपला भार या भूमीवर आहे आणि ती ही धरती माता सहन करते ते सहनशक्तीचे संयमाचे धडे कसे गिरवायचे माझ्या आईने शिकवलं मला आणि तशी अध्यात्माची रुची अध्यात्माची प्रकृती अध्यात्माची वृत्ती अध्यात्माची उन्नती प्रगती जे काही आहे तुम्ही भगवान, भगवान श्री कृष्णाचा भक्त आहे आपण वारकरी म्हणून पांडुरंगाची भक्ती करत असताना सुद्धा भगवान श्री कृष्णाला विठ्ठलाला विष्णूचा अंश म्हणून स्वीकारतो त्याची पूजन करतो त्याची अर्चना करतो त्याची साधना करतो आणि पूजा अर्चना साधना करताना त्याला मंदिरात बसवतो आणि त्याला सांगतो की तू मंदिरात आहे परंतु भगवान श्री कृष्णाने विष्णूंनी विठ्ठलांनी हे सांगितलं की अरे बाबा नो तुम्ही मला मंदिरात कशाला बसवता मी तुमच्यात आहे तुम्ही तुमचं वर्तन करा मला वाटतं माऊली मी आपल्या समोर म्हणजे साक्षात विद्यापीठा पुढे कुठेतरी नर्सरीतल्या पोरांनी बोलावं इतकं मी काही इतकं पुण्यवान मी नक्की नाही इतका पुण्यवान मी नक्की नाही परंतु धाराशिव जसा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचं महाराष्ट्र छत्रपती संभाजी महाराजांचं महाराष्ट्र जसं त्यांच्या नावाने ओळखलं जातो हा हिंदुस्थान जसा छत्रपतींच्या नावानं ओळखला जातो तसा हा महाराष्ट्र संत महंतांच्या नावानं ओळखला जातो माझा जिल्हा माझा धाराशिव जिल्हा महाराज हसेगावकरांच्या नावानं सुद्धा ओळखला <laughs> माझ्या जिल्ह्यामध्ये म्हणजे मावली आपल्या हसेगावपासून एक वीस बावीस किलोमीटर वर मी एक उसाचा कारखाना चालवतो मावली आपले पुण्य पदस्पर्श माझ्या त्या उद्योगाला व्हावे मला अनेकदा वाटलं परंतु बघा भगवंताची कृती नीती प्रकृती कशी असते मला माहित नव्हतं मी काल ज्या वेळेला ज्ञानेश्वरचा फोन आला मला त्यावेळेला मी कैची थांबला होतो उत्तराखंड मध्ये नीम बाबाच्या दर्शनाला मी गेलो होतो आणि मी तिथं असताना मला त्यांनी सांगितलं की असा असा एक कार्यक्रम आहे आणि आपण भाऊ यावं मला मा, मी त्यांना सांगितलं की बाबा मी नक्की नाही सांगू शकत मी प्रयत्न प्रामाणिक करेन आणि आता सुद्धा ज्या वेळेला आपलं संकीर्तन या ठिकाणी होणार आहे म्हणून कळलं मी वेड्या वाकड्या मार्गाने का असताना उशीर थोडासा लागला त्याबद्दल विलंबाबद्दल क्षमा मागतो परंतु मी आलो आणि मला कदाचित आमच्या ज्ञानेश्वर माउलीच्या उपस्थितीत आपल्याला आमंत्रण द्यायचा योग असावा माऊली आपले पदस्पर्श माझ्या उद्योगाला लागावे आणि भारतीय जनता पार्टीचा मी ऋणी आहे मला जे प्राप्त आहे ते पर्याप्त आहे मला जे आतापर्यंत दिलंय या पार्टीने ते खूप दिलं आनंद दिलाय आनंद दिले, दिले।, दिले। मी अखंड जरी भारतीय जनता पार्टीचा झेंडा देव देश आणि धर्मासाठी काम करणार हा पक्ष आहे या पक्षाचा झेंडा अखंड माझ्या खांद्यावर असाच राहिला तरी मी भरून पावलं असं समजेन माऊलीनी आणि आपल्या सगळ्यांनी मला या ठिकाणी बोलवलं आणि प्रभूंच्या शुभ हस्ते हा वारकरी पंथाचा फेटा माझ्या डोक्याला मस्तकाला लाभला हा पहिला अनमोल आणि उत्तुंग असा माझा सन्मान आपल्या चरणी आपण करतो आणि आपली रजा घेतो धन्यवाद धन्यवाद दत्ता भाऊ या ठिकाणी माऊलीच्या प्रेमापोटी आपण आला आणि माऊलीच्या वडिलांनी जी अखंड आयुष्यभर सेवा केलेली ती म्हणजे डोक्यावरती फेटा बांधूनच अखंड गुरुदेव महाराजांनी सांगितलेलंच आहे सगळं या ठिकाणी आपण दत्ता भाऊचं भाषण श्रवण करत असताना मला वाटलं होतं असा एक अनुभव आला कुणीतरी कीर्तनकारच बोलते काय का योगेश इथून सुरुवात झाली आदरणीय राजकारण कमी आणि आध्यात्मिक जीवन जास्त जगणं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आदरणीय भाऊ कुलकर्णी या ठिकाणी उपस्थित राहिले प इथं आलेला प्रत्येकजण हिराच आहे बरं का महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये वाघवत धर्माचा प्रचार प्रसार करणारी सगळी मोठी प्रवक्ते कीर्तनकार महाराज मंडळी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपला जिल्हा परीक्षकाचा जिल्हा आहे सकल संत परीक्षक वैराग्य रागर सी गोरोबा काका काकांनी त्यावेळी सगळ्या संतांची परीक्षा पाहिली आणि आता जेवढी सगळे संत फिरते त्या सगळ्या संतांची परीक्षक आदरणीय ही गोरोबा काकाचा दादा या ठिकाणी उपस्थित